गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. ज्यांचे डोळे त्या पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी आतुरलेले असतात ते म्हणजे वारकरी. त्याचबरोबर ज्यांचे पाय अविरतपणे जी पंढरीची वाट चालत असतात ते म्हणजेच वारकरी. त्या पांडुरंगाचं आणि वारकऱ्यांचं नातं काय आहे हे जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रतिभा, तुम्हा सर्वांचंच दस्तावेज चॅनलमध्ये मनस्वी स्वागत. महाराष्ट्रातील लक्षावधिक भाविक भक्तांचं हे अध्यात्मपीठ, बहुजन समाजाला परमार्थांची अवीट गोडी लावणारं हे शक्ती केंद्र. अशा या भूवैकुंठाला, क्षेत्र पंढरीला आषाढीची पर्वणी साधून महाराष्ट्राच्या कानकोपऱ्यातून लक्षावधिक वारकरी निघतात. गळ्यात तुळशीच्या माळा, भाळी चंदनाचा टिळा, अभीर बुक्क्याचा संग, सारे भजनात दंग, बोले टाळ मृदुंग, रामकृष्ण जय पांडुरंग जय पांडुरंग जय. दिंडा पताकांचा भार, पालख्यांची मांदी आळी, नाम गजरात अवघा परिसर दुमदुमतो. लहान थोर, गरीब श्रीमंत, साऱ्या जाती धर्माला सामावून घेणारा हा वारकरी मेळा दाही दिशांनी लोटतो. नद्या, नाले, ओहळ, ओढे सागरात विलीन व्हाव्यात तशा धावतात. सुसाट, विसाट, विराट स्वरूप धारण करून तसा हा देखावा असतो. ऊन, वारा, थंडी, पाऊस याची तमा नाही की तहान भुकेचं भानही नाही. ते म्हणतात कसे, हरिराम खावे हरिराम प्यावे हरिराम लावे अंगावरी. बोला पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. महाराष्ट्रातील हे एकुलतं एक दैवत, काळी सावळी साधी भोळी विठू माऊली, आपल्या लेकरांना समान माईनच सारख्याच ममतेनं खुशीनं घेऊन कुरवळणारी अशी ही मूर्ती. सुंदर ते ध्यान उभा विठेवरी, करकटावरी ठेवून या. कशासाठी उभे येथे? तर अखिल महाराष्ट्रातील बहुजन समाजाला आशीर्वाद देण्यासाठी, कृपेचा प्रसाद देण्यासाठी. अनाथ असो, अडाणी असो, शिकलेला असो, बेकार असो, चपरासी असो, मंत्री असो किंवा पट्टेवाला असो, पण साऱ्यांना दर्शन एकच, तेही पायावर डोई ठेवून. समचरणावर माथा विसवला की सारे भेदभाव विरंगुळून जातात. इथं सुष्ट येतो तसा दुष्टही येतो, पुण्यवान येतो तसा पापीही येतो, पण साऱ्यांना समभावाचा आशीर्वाद असतो. कुणीच दंडत नाही, मंडत नाही, भांडत नाही की तंडतही नाही.
विश्व कल्याणकारी शिकवण देणारा हा पंढरीचा पांडुरंग कमरेवरती हात ठेवून लक्ष लक्ष भक्तांचं डोळे भरून दर्शन घेतो. एक गोष्ट सांगायची झाली तर वारकरी संप्रदायातील प्राचार्य हरिभक्त पारायण सोनोपंत दांडेकर महाराज यांनी परदेशातील काही मंडळींना ही वारी दाखवण्यासाठी घेऊन आलेले असतात. ते मंडळी पाहत असतात. काही वारकऱ्यांची कपडे मळलेले असतात, काहींच्या डोक्यावरती गाठोड असतं, तर काहींच्या पायात चप्पल सुद्धा नसतं. हे पाहून त्यातला एका व्यक्तीला अभावितपणे प्रश्न पडतो आणि महाराजांना तो प्रश्न विचारतो. तो म्हणतो, महाराज, हे सर्वजण भिकारी आहेत का? तात्काळ शांतता पसरते. तेवढ्यात महाराजांचा एक शिष्य उत्तरतो. तो म्हणतो, होय, हे सर्वजण भिकारीच आहेत, पण स्वतःसाठी नाही तर जगाच्या कल्याणासाठी, प्रेमभाव जागण्यासाठी, बंधुभाव राखण्यासाठी हे वारकरी त्या पंढरीच्या पांडुरंगाकडे साकडरूपी भीक मागायला जातात. हे ऐकून त्या मंडळींच्या डोळ्यात पाणी येतं, त्यांचे अश्रू अनावर होतात. ते म्हणतात, धन्य ती पंढरी, धन्य ती पंढरीचे माऊली आणि धन्य ती वारकरी, असं म्हणून ते आपला विराम घेतात. खरं तर देव आणि भक्तांचा हा दर्शन सोहळा दर आषाढी एकादशीला साजरा होतो आणि परत जाणारा प्रत्येक माणूस जाताना अंतकरणात एक व्यापक विचार घेऊन जातो की आपण सारे बांधव, कुणी ना कुणाचा वैरी, आपण दुसऱ्यासाठी, दुसरे आपणासाठी, जात नाही, धर्म नाही, भेद नाही, विश्व कल्याणकारी ही शिकवण, राष्ट्रीय एकात्मतेचा हा एकात्म भाव हृदयात रुजून फुलतो. अशी ही पंढरी, असे हे वारकरी. टाळ बोले मृदुंग बोले, बोले हरीचा विना. टाळ बोले मृदुंग बोले, बोले हरीचा विना. माऊली निघाली पंढरपुरा, मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा, मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा.